मोहोळ नगर परिषदेला मंजूर असलेल्या अग्निशमन केंद्र व वाहनाला तात्काळ निधी मिळण्याची मागणी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्र्याकडे मोहोळचे आमदार राजू खरे यांनी केली होती. त्यांच्या या मागणीनुसार शासनाच्या जीआरला अनुसरून कारवाई करावी असा शेरा उपमुख्यमंत्र्यांनी पत्राद्वारे दिला असून यावेळी मोहोळ नगर परिषदेला अग्निशमन वाहन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांनी मंगळवारी मुंबई येथे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नाबाबत चर्चा केली. तसेच मोहोळ नगर परिषदेला मंजूर असलेले अग्निशमन केंद्र व वाहनासाठी तात्काळ निधी मिळण्याची मागणी केली. मोहोळमध्ये वारंवार आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याच्या घटना घडत आहेत. आगीची घटना घडल्यानंतर लांबून अग्निशमन यंत्रणेला पाचारण करावे लागते. मोहोळ नगर परिषदेने अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित करावी अशी मागणी सातत्याने नागरिकांची होती. त्यानुसार उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन उर्वरित निधीची मागणी केली असून त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे लवकरच मोहोळ शहरात अग्निशामकाची यंत्रणा कार्यान्वित होईल अशी माहिती आमदार राजू खरे यांनी दिली आहे.